कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
काश्मीरमधील पहलगाममध्ये हिंदू बांधवांवरती झालेल्या हल्ल्यामध्ये जे बांधव मृत्युमुखी पडले त्याचा बदला आणि अतिरेकी पाकिस्तान यांना आपल्या भारत सरकार व भारतीय जवान यांनी जो करारा प्रत्युत्तर देऊन नेस्तनाबूत केल्याने सायंकाळच्या सुमारास श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक महाड येथे नामदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत भाजप शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी यांनी एकमेकांना पेढे भरवून फटाके फोडून आनंद व्यक्त केलाय. त्यावेळी मंत्री भरत गोगावले यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जवानांचा, भारतीय जवानांचा.